माहेरी राहून पण परकी आहे, सासरी गेल्यावर दुसऱ्याच्या घरची लक्ष्मी आहे. मुलगा होणं खूप सोपं आहे, पण मुलगी होणं अस्तित्वाची लढाई आहे.
तुझ्या विना वैकुंठ.
नेहमीच नसतं अचूक कोणी, घड्याळ देखील चुकतं राव. नेहमीच नसतं अचूक कोणी, घड्याळ देखील चुकतं राव. जिंकलो जिंकलो म्हणता म्हणता निसटून जातो हातून डाव. पडत जातात उलटे फासे, घरासोबत फिरतात वासे. पडत जातात उलटे फासे, घरासोबत फिरतात वासे. आधाराचे हातही मग होत जातात दिसेनासे. अशा वेळी मोडू नये, अशा वेळी मोडू नये, धीर कधी सोडू नये. नशिबाच्या नावानंही उगाच गळा काढू नये.
वा.
जेव्हा फोल ठरतात डावे, जेव्हा फोल ठरतात डावे, कळत नाही कुठे जावे. सगळी दारं मिटतात तेव्हा आपणच आपला मित्र व्हावे. सगळी दारं मिटतात तेव्हा आपणच आपला मित्र व्हावे.
वा.
मग अचूक दिसते वाट, मग अचूक दिसते वाट, बुडण्याआधी मिळतो काठ. मग अचूक दिसते वाट, बुडण्याआधी मिळतो काठ. हसत हसत झेलता येते खडक होऊन प्रत्येक लाट. म्हणून म्हणतो फक्त एकदा, म्हणून म्हणतो फक्त एकदा, केवळ इतकं जमवून पहा. आप्त सखा जिवलग यार स्वतःतच शोधून पहा.
वा वा.
आप्त सखा जिवलग यार स्वतःतच शोधून पहा. Thank you, thank you.
वा वा वा. वा वा वा.
आपण गेल्यावर काय करायचं जगाला? काही घेणं नाही जगाला. इथं जगातलं जे प्रेम आहे ते only love is a money and money is a love. Money is a life and life is a money. No money, no love in the world. Underline this sentence and note it down.
नेहमीच नसतं अचूक कोणी, घड्याळ देखील चुकतं राव. नेहमीच नसतं अचूक कोणी, घड्याळ देखील चुकतं राव. जिंकलो जिंकलो म्हणता म्हणता निसटून जातो हातून डाव. पडत जातात उलटे फासे, घरासोबत फिरतात वासे. पडत जातात उलटे फासे, घरासोबत फिरतात वासे. आधाराचे हातही मग होत जातात दिसेनासे. अशा वेळी मोडू नये, अशा वेळी मोडू नये, धीर कधी सोडू नये. नशिबाच्या नावानंही उगाच गळा काढू नये.
वा.
जेव्हा फोल ठरतात डावे, जेव्हा फोल ठरतात डावे, कळत नाही कुठे जावे. सगळी दारं मिटतात तेव्हा आपणच आपला मित्र व्हावे. सगळी दारं मिटतात तेव्हा आपणच आपला मित्र व्हावे.
वा.
मग अचूक दिसते वाट, मग अचूक दिसते वाट, बुडण्याआधी मिळतो काठ. मग अचूक दिसते वाट, बुडण्याआधी मिळतो काठ. हसत हसत झेलता येते खडक होऊन प्रत्येक लाट. म्हणून म्हणतो फक्त एकदा, म्हणून म्हणतो फक्त एकदा, केवळ इतकं जमवून पहा. आप्त सखा जिवलग यार स्वतःतच शोधून पहा.
वा वा.
आप्त सखा जिवलग यार स्वतःतच शोधून पहा. Thank you, thank you.
वा वा वा. वा वा वा.
एक और कहानी है, सुनोगे?
नहीं.
एक बार सच और झूठ कहीं जा रहे थे. झूठ बोला, चल नहा कर आते. दोनों नहाने कुएं में उतरे. जैसे ही सच ने डुबकी लगाई, झूठ सच के सारे कपड़े लेकर भाग गया. और तब से झूठ पूरी दुनिया में सच के कपड़े पहनकर घूमता है.
अहो, लग्नामध्ये मंगळसूत्र का घालतात?
कारण लग्नानंतर मंगळ नवऱ्याच्या मागे लागतोय आणि घरातली सगळी सूत्र बायकोच्या हातात येतात.
तेव्हा केव्हा अय्या वाव. ती वा नाही म्हणत, वाव अय्या वाव. आणि येईन त्या पाहुण्याला पाया पडा येते ती, पाच पन्नास रुपये मिळाले त्या पाया पडायची आणि लगेच पाणी आणि
भगवान का दिया हुआ सब कुछ है, बस किधर है पता नहीं.
नीट बोलावा, शक्यतो बोलूच नाही. एखाद्याने गाडी घेतली ना, हसावं, <laughs> चांगलं झालं, हप्त्यावर घेतली असं. एखाद्याने लय हुंडा घेतला, पुरीत खोट असेल, अरे पण तू गप ना. एखाद्याने घेतलाच नाही, लफडा असेल, उरफाटच. नीट बोलायचंच नाही, हा नीट बोलायचं नाही. बोलावं तर एक एक वाक्य सांगा, फायद्यातच बोलावं, नाही तर.
अहो, आज ना माझ्या सगळ्या मैत्रिणी घरी येणार आहेत.
बड़ा अच्छा लगता है.
जास्त खुश व्हायची गरज नाही, त्या सगळ्या मला वहिनी म्हणतात.
क्या है ये?
सगळ्या गोष्टी परत येऊ शकतात, पण ही वेळ वापस नाही येणार, हे वय वापस नाही येणार आणि या आठवणी परत नाही येतील. आणि आपण लोक तरसू या गोष्टींसाठी.
गुंतागुंता करून काहीच होत नाही, मेल्यानंतर सोबत काहीच येत नाही. कितीही कोरले पान तरी भूक कधी संपत नाही. मेल्यानंतर सातबाऱ्यात नावसुद्धा उरत नाही. कितीही केलं तरी नशिबापेक्षा जास्त मिळत नाही. ज्याच्याकडे खूप आहे त्याला सुखाचा घास गिळत नाही. म्हणून जपून राहा माणसा, कारण हे आयुष्य पुन्हा मिळत नाही. जपून राहा माणसा, कारण हे आयुष्य पुन्हा मिळत नाही.
उगाच बायको दवाखान्यात ज्ञान पंपावर विसरून या.
हा, एकानं बायको फिरायला नेली आणि पेट्रोल टाकाय गेला म्हणून रोडला उभी केली. तीन वेळा बायको जवळून गेला तो, बायको जवळ खुईला. म्हणजे इथून पुढे बायको फिरायला न्यायची म्हणजे पहिला साडीचा कोपरा थोडा कापून खिशात ठेवायचा. मॅचिंग आहे का पपेची आहे, नाही तर गेली पपेची आहे. हा हो. आणि बायको लोक पेट्रोल पंप भर.
सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणारे नसतात, काही जण बोटं दाखवणारे असतात. हे स्वीकारावं लागतं, कारण प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता या दोन्ही गोष्टी असतात. ज्याला पारखून पाहायचं तो गुणवत्ता पाहतो आणि ज्याला तपासून पाहायचं तो कमतरता पाहतो.
गिनती नहीं आती मेरी माँ को यारो, गिनती नहीं आती मेरी माँ को यारो, मैं एक रोटी मांगू वो दो ही लाती है. जन्नत के हर लम्हों का दीदार किया था जब माँ ने गोद में उठाकर प्यार किया था. वाह.